आज या ठिकाणी सोलापूर ग्रंथोत्सव दोन हजार चोवीस दोन दिवसापासून संपन्न होत आहे. ग्रंथोत्सव, उत्सव म्हणजे सण, ग्रंथ उत्सव दोन्ही जोडल्यानंतर ग्रंथोत्सव झाला. तर ग्रंथाचा उत्सव, आपण सगळेजण रोज ग्रंथाचा उत्सवच करतोय, आपल्या वाचनालयात जातोय म्हणजे ग्रंथाचा उत्सव करतो. आज या ठिकाणी या ग्रंथोत्सवासाठी सहाय्यक ग्रंथालय संचालक पुणे, जिल्हा माहिती अधिकारी सोलापूर, महाराष्ट्र साहित्य परिषद सोलापूर, शिक्षणाधिकारी माध्यमिक सोलापूर, जिल्हा ग्रंथालय संघ सोलापूर आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी सोलापूर एवढ्या संस्थेच्या वतीनं हा ग्रंथालय ग्रंथोत्सव आहे. जर लिहिलं असलं फक्त जिल्हा ग्रंथालय अधिकारी, मी जेवढी नावं सांगितली तेवढ्या संस्थांच्या वतीनं हा ग्रंथोत्सव सोलापूरला होत आहे आणि तो दोन हजार चोवीसचा होत आहे, आता दोन हजार पंचवीस आहे. तर ह्या ग्रंथोत्सवासाठी उपस्थित असलेले माननीय श्रीकांतजी मोरे साहेब, सहकार खात्यामध्ये उपनिबंधक सहाय्यक आयुक्त म्हणून ते सेवानिवृत्त आहेत आणि मनोरमा परिवाराचे सर्व सर्व आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले मसापचे पद्माकर कुलकर्णी, विलास शहा, साहेबराव शिंदे, विजयकुमार पवार, विनोद गायकवाड, आपल्या जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाचे सध्या असलेले आणि औरंगाबाद विभागाचे सहाय्यक ग्रंथालय संचालकाचा पद असलेले आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालय औरंगाबादचा तीनचा पद असलेले आणि आपण प्रत्येकाने वाचला असेल, पाहिला असेल टी व्हीवरती पुस्तकांचं आजीचं हॉटेल सगळ्यांनी वाचला असेल, बहुतेक पाहिला असेल, पेपरला आलेलं आहे. आणि ते आजीबाई असं असं पुस्तक करून ते सगळ्या मीडियाने फोटो घेतलेला आहे. असं ते असं ते चित्र आहे, प्रत्येक ठिकाणी प्रसिद्ध झालेलं. तर त्या पुस्तकाचे लेखक आजीबाईचं हॉटेल, आजीच्या हातात जे पुस्तक आहे त्या पुस्तकाचे लेखक माननीय सुनील हुसे साहेब. ते पुस्तक कोणाचं आहे? सुनील हुसे साहेबांचं आहे. जे आपण बघतो आजीबाईच्या हॉटेल पुस्तकाचं हॉटेल, ते हात आजीच्या हातात पुस्तक असलेलं हुसे साहेबांचं आहे. त्याचबरोबर ग्रंथालय निरीक्षक संजय ढेरे साहेब, प्रमोद पाटील साहेब, प्रदीप गाडे, आपण सर्वजण उपस्थित असलेले जिल्हा ग्रंथालय संघाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी सर्व उपस्थित.
कालपासून आत्तापर्यंत आपण हा ग्रंथोत्सव साजरा करत आलोय. प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात ग्रंथोत्सव साजरा होतोय. आकाशवाणीला, वृत्तपत्रामध्ये, प्रस मीडियावरती सगळीकडे ग्रंथोत्सवाचा दणक्यात कार्यक्रम सुरू आहे. अतिशय दणक्यात कार्यक्रम आहे. आणि हा कशाचा आहे तर ग्रंथाचा आहे. ग्रंथाचा पसार प्रसार व्हावा, ग्रंथाचं वाचन वाढावं, विद्यार्थ्यामध्ये वाचनाची सवय वाढावी, अशा अनेक उद्देशाने ग्रंथा ग्रंथोत्सवाचं आयोजन केलं जात आहे. आणि या ग्रंथो ग्रंथाची संगत असणं आणि ग्रंथाची पूजा करणं अतिशय मोठी गोष्ट आहे. कारण ग्रंथापुढे शासकीय अधिकारी असो, आपण कार्यकर्ते असो, सेवक असो, सर्वांनी लहान थोराने नतमस्तक होऊन काम करायचं आहे. नतमस्तक होऊन काम करायचं आहे म्हणजे काय करायचं आहे? झोकतो. पण आपण जर असं हायवेनं चाललो, एखादी छानशी बैलजोडी दिसली तर किती मस्त बैल आहेत असं म्हणतो. एखादी मोठी इमारत दिसली, काय मोठी बिल्डिंग आहे असं म्हणतो. पीक जोमदार दिसलं, काय भरघोस पीक असे म्हणतो. म्हणजे प्रत्येक पाहणाऱ्या वस्तूला आपण काही ना काही उपमा देतो. चांगलं, मस्त, व्यवस्थित अशा उपमा देतो. परंतु जेव्हा उसाच्या कडेला छोटंसं असं दगडी मंदिर असतं, अगदी एवढंच उंचीचं, चार फूट उंचीचं, तिथं मात्र आपण गाडीवरती असो, चालत असो, फोर व्हीलरवरती असो, त्या ठिकाणी मस्त चांगलं असं कुठली उपमा देत आहे, मान झुकवतो. तसं आपण दररोज आपल्या वाचनालयामध्ये मान झुकवणाऱ्या व्यक्ती आहात. हे ग्रंथ ग्रंथाची ताकद किती आहे? मी इथं उभा का आहे? मी या ठिकाणी उभा का आहे? ग्रंथामुळे आहे, ग्रंथ वाचनामुळे आहे. ग्रंथाची ताकद किती आहे हे तुम्हाला समजेल याच्यामधून. कारण जेव्हा महाराष्ट्र शासनाने दोन हजार दहाला हा ग्रंथोत्सवाचा कार्यक्रम राज्यभर घोषित केला, सोलापूर शहरामध्ये पार्क स्टेडियमच्या तिथं दोन हजार दहा साली जिल्हा ग्रंथालय जिल माहिती अधिकारी जिल्हा माहिती अधिकारी सोलापूर त्या ठिकाणी गोविंद अहंकारी म्हणून माहिती अधिकारी होते आणि त्यांच्या कार्यालयात एक फारुख बागवान म्हणून कार्य सेवक होता. त्यांच्याबरोबर दोन हजार दहा साली आम्ही तिथं ग्रंथोत्सव पार पाडला. त्या कार्यक्रमास माननीय श्रीकांत मोरे साहेब आणि पद्माकर कुलकर्णी साहेब हे दोघेही उपस्थित होते. तेव्हापासून अखंडपर्यंत आतापर्यंत पहिली पाच सहा वर्षे माहिती अधिकाऱ्यामार्फत हा कार्यक्रम ग्रंथोत्सव राबव गेला आणि दोन हजार सतरापासून जिल्हा ग्रंथालय अधिकाऱ्याकडे हा उपक्रम आलेला आहे. तर तेव्हापासून जे ग्रंथापुढं राबतोय किंवा कामं करतोय त्याच्यामुळे इथं आहे मी. पहा, एखाद्या व्यक्तीकडे जर पैसा नसेल, पद नसेल आणि प्रतिष्ठा नसेल किंवा प्रसिद्धी नसेल तर त्या माणसाला कोणी काय असं फारसं चांगलं समजायचं कारणच नाही. परंतु केवळ ह्या ग्रंथाशी संगत असल्यामुळं, ग्रंथाच्या सेवेत असल्यामुळं या ठिकाणी अकोल्याहून आलेले अनंतराव अनंत राऊत सुप्रसिद्ध कवी, काल ज्यांनी आपणाला तास दोन तास खेळवून ठेवलं, त्याचबरोबर साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळालेले देवीदास सौदागर हे व्यासपीठावर असताना आणि इतर सर्व मान्यवर असताना, आपले सुनील भुसे साहेब असताना, अधिकारी असताना आणि आत्ताच्या क्षणाला श्रीकांत मोरे साहेब असताना या व्यास व्यासपीठावरती मला बरोबरीला बसवायचं काय कारण आहे एका सर्वसामान्य माणसाला? केवळ ग्रंथाची संगत, ग्रंथाची सेवा, ग्रंथाचं काम. तर दोन हजार दहा पासून जे या संयोजनामध्ये असतो, आता ही पत्रिका झाली, अगदी खारीचा वाटा म्हणून ही पत्रिका बनवण्यापासून सुरुवाती आता गेल्या सात आठ दिवसापासून कोण वक्ता असावेत, कोणते असावेत, नावं सुचवणं, विषय पत्रिकेतले विषय बघणं, त्याचं संयोजन करणं, फोन नंबर मिळणं, हे सतत काही ना काही काम करतोय. जेव्हा जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाकडे हे का दोन हजार सतरा आलं तेव्हापासून पूजनाचा फोटो असेल, पालखी असेल, त्याच्यामध्ये ठेवायचं संविधान असेल, ते वेळेवर आणणं, ठेवणं आणि जे साहेब लोकांच्या बरोबरीनं पडेल ते काम करणं, केवळ ही ग्रंथाची ग्रंथाच्या सेवेपोटी आहे, ग्रंथाच्या प्रेमापोटी आहे. ग्रंथालय कार्यकर्ता म्हणून मिरवून घ्यायचं तर मग कामही केलं पाहिजे. आणि जर काम श्रमाला प्रतिष्ठा आहे ह्या उद्देशानं काम करतो, श्रम केलं तर काय आपण लहान होत नाही, जे पडेल ते काम करायचं आणि आम्हाला ती सवय लागलेली आहे. त्याच्यामुळं सतत जे आता आज जे येईल आपल्या ह्याला प्रसंगानुसार ते काम करत राहायचं, कोणतंही काम असू द्या. हुईसाहेब म्हटले, मोरे आपणाला एवढं एवढं करायला लागते, आम्हाला हे गरम माहीत नाही. ठीक आहे साहेब म्हटलं. दे योगीराज वाघमारेंची पत्रिका असेल, सौ सचिन जवळकोटेची पत्रिका असेल, अर्जुन भटकरची पत्रिका असेल, प्रदीप मोरे साहेबांची पत्रिका असेल, माधव पवारची पत्रिका असेल, त्या घेणं, बॅगमध्ये घालणं आणि त्यांच्या घरापर्यंत नेणं, त्यांना देणं, पोहोचवणं, ही जबाबदारीची कामं आपण करतो, केली, म्हणून हा व्यासपीठावर बसण्याचा सन्मान आहे. तो केवळ व्यक्तीचा नसून तो कामाचा, त्या कामाचं ते हे आहे, फलित आहे. तर आपण सर्वजण करताना आता काही बहुतेक इथं सगळेजण शंभर टक्के ग्रंथालयाचेच आहेत, तर तुम्ही सुद्धा आपलं वाचनालयामध्ये कधीही हायगय करू नये. तुमचं वाचनालय अ ब क ड कोणत्याही वर्गाचा असो, क डचा असेल तर तीन तास, अ बचा असेल सहा तास आणि अ ब वर्ग वाच वाचनालयवाल्याने वाच लोकांना सवय असते की काही लोकांना अशी सवय असते की वृत्तपत्र वाचल्याशिवाय चहा पित नाहीत. आणि मग जर तुम्ही आठवड्यातनं एक सुट्टी घेतली तर तो काय चहाला सुट्टी घ्यायची का? मग त्या वाचकाला सवय आहे वृत्तपत्र वाचायची, त्याच्यामुळे तुम्ही आठवड्यातनं अ ब वर्ग वाचनालयाने आठवड्यातनं सुट्टी घ्यायचीच नाही. जेव्हा वृत्तपत्राला सुट्टी असेल तेव्हा सुट्टी, आणि जेव्हा तुमचे सेवक सुट्टी घ्यायचे तर आठ तिघंजण असतात अ बला, तिघं चौघजण बदलून सुट्ट्या घ्यायच्या, एकाने रविवारी, एकाने सोमवारी, एकाने मंगळवारी. परंतु वाचकांच्या वाचनामध्ये खंड पडू द्या द्यायचा नाही हा उद्देश, केवळ वाचकांच्या सेवेसाठी म्हणून. आपल्याला त्रास होईल बरोबर आहे, तुम्ही म्हणाल असं कसं काय सांगतायत, बरोबर आहे, वाचकांच्या सेवेमध्ये खंड पडू दे का तर रविवारी पेपर वाचायला सुट्टी घेतली की मग एखादा का जाऊ द्या कालचे वाचले नाहीत आता सोमवारचे बी खाडं पडू द्या, पुन्हा म्हणेल मंगळवारचंही खाडं पडू द्या. त्यामुळे वाचकांच्या वाचनामध्ये आपण खंड पडू द्यायचा नाही, एक झालं. आणि तुम्हाला जरी काय ड वर्गाचं असलं सतत वाचनालय उघडी ठेवा, मधूनच पेपरला बातम्या येतात बघा. आता परवादीच्या पुणेनगरीला पाहिलं असेल तुम्ही, माहीत नाही कधी जणांनी वाचलं, कुणी वाचलं परवादीच्या पुणेनगरीचं? एक तरी हातवर झाला, म्हणजे एकाने तरी वाचलं. तर तसं असं होता कामा नये आणि ते बरोबर नाही आपल्याला. आपण काय करतो, शासनाकडे आम्ही ग्रंथालय चालवण्यासाठी आमच्याकडे पैसा नाही, आमच्या सेवकांना कमी पगार आहे, उपाशी पोटी काम करतो, ही शंभर टक्के सुद्धा खरी असलेली बाब केवळ एखादं दुसरं वाचनालय बंद दिसलं आणि पेपरला बातमी आली की त्याचा परिणाम असा होतोय. तुम्ही इतकी वाचनालय चांगली चालतात त्याच्याकडे बघितलं जात नाही. तुम्ही जे हे करताय, तुम्ही जे निगेटिव्ह दिसतंय तेवढाच फोकस होतोय. आणि एवढा मोठा भला पांढरा पडदा असेल आणि तिथे एक असा बारीकसा काळा ठिपका दिला आणि कोणाला तरी विचारलं इथं काय दिसतंय, तर माणसं सहज म्हणतील काळा ठिपका दिसतोय. एक काळा ठिपका बारका दिसेल पण एवढा मोठा पडदा स्क्रीनचा पांढरा असलेला दिसणार नाही. पांढरा आहेत का म्हणत नाही, ते तेवढा काळा ठिपका का दिसतोय? तेवढं बंद असलेलं वाचनालयाच्याच पेपरला कसं येत आहे? इतकी वाचनालय चालतात. एकशे बहात्तर वर्षाचं हिराचंद नेमचंद वाचनालय का पेपरला येत नाही? एवढं मोठं पूर्वीबाग वाचनालय आहे, संत सेवा वाचनालय आहे, इतकी वाचनालय आहे ते. राकेश गायकवाडचं वाचनालय एवढं मोठं आहे. मोठमोठ्या वृत्तपत्रामध्ये फोटो आणि बातम्या काय येत नाहीत? शेकडो वाचक बसलेले असतात, त्या वाचकांचा फोटो आणि पेपरवाले का छापत नाहीत, देत नाहीत? कुठे जर गल्लीबोळामध्ये खेड्यामध्ये एखादं वाचनालय बंद असलं, कधी जर बंद असलं तरी तिथला कोणीतरी विरोधक सांगितला मलाही वाचनालय काढायचं होतं, हे केव्हा बंद पडत आहे. त्याच्यामुळे तो लगेच माहिती सांगतो आणि पुन्हा लगेच पेपरला बातमी येते आणि ते सगळी बातमी पेपरला सगळा आपल्या चळवळीवरती परिणाम. आणि मग ह्या लहान सहान गोष्टी आहेत त्या ह्या मंत्र्यापर्यंत पोहोचत असतात. ग्रंथालय बंद असतात, अनुदान लाटण्यासाठी आहेत, ह्या बातम्या वरपर्यंत कोण पोहोचवत आहे हो? काय कारण आहे पोहोचवायचं? त्याच्यामुळं सर्वांना नम्रपणे हात जोडून विनंती आहे की प्रत्येकाने आपलं जे पहिलं वाचनालय चालवण्याचं काम आहे ते प्रामाणिकपणे करावं आणि मग अगोदर हक्क आणि नंतर मग कर्तव्य, असं करायचं नाही. अगोदर कर्तव्य आणि नंतर हक्क. आज या ठिकाणी ग्रंथोत्सवाच्या निमित्तानं बोलायचं वेळ आला. तसं पाहिलं तर खूपच बोलायचं होतं, परंतु कितीतरी एक सकाळचं सत्राला एक तास उशीर झाला, त्याच्यानंतरच्या संविधानच्या कार्यक्रमाला उशीर झाला, कथाकथनही उशीर झाला. आपणा सर्वांना खेड्यापाड्याने जायचं आहे. अतिशय भव्य अशी कालची आपली ग्रंथदिंडी निघाली. मोरे साहेब चांगल्या माणसाचं केव्हाही ना नाव निघतं. एकोणीसशे पंच्याहत्तर साली मी एस वाय बी कॉमला होतो आणि वैशंपायन मेडिकल कॉलेजच्या मुलांनी संप केला आणि वैशंपायन कॉलेजच्या मेडिकलच्या मुलांनी संप केल्यानंतर सोलापूर शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या सर्व विद्यार्थ्यांनी त्या संपाला पाठिंबा म्हणून संगमेश्वर कॉलेजमध्ये सर्व विद्यार्थी जमले. कॉलेजचं आवार गच्च भरलं, कुठं पाय ठेवायला जागा नाही इतक्या सगळ्या कॉलेजचे विद्यार्थी त्या ठिकाणी. पोलीस खात्यानं आव्हान केलं, लाठीचार्ज करू, हे करू, ते करू, धमकी दिली. एक विद्यार्थी हलायला जागेना नाही, आम्ही इथून जाणार नाही. कुठून बातमी, कशी बातमी, के भोगीशयन कुठंतरी शहरात होते त्यांना समजले. जसे आले तसे पोलिसांच्या हातातला माईक घेतला, एका कट्ट्यावर चढले आणि मोठ्यानं ओरडले, मी या संगमेश्वर कॉलेजचा प्राचार्य के भोगीशयन बोलतोय, मला मोजून पंधरा मिनिटामध्ये सर्व ग्राउंड रिकामं झालेलं दिसलं पाहिजे, हे माझं आव्हान आहे. असं म्हटल्याबरोबर आणि खाली उडी मारल्याबरोबर जे पोरं पसार झाले, अक्षरशः पंधरा मिनिटामध्ये संपूर्ण संगमेश्वर कॉलेजचं ग्राउंड रिकामं झालं. जिथं पोलीस खात्याने हात टेकलं होतं ते ग्राउंड एका प्राचार्याच्या आव्हानामुळे झालं. काय त्या प्राचार्यांची ताकद असेल? आज त्या प्राचार्यांचे डोळे सोलापूर शहरामध्ये फिरतायत साहेब. के भोगीशयन साहेबांचे डोळे आता सोलापुरात आहेत, त्यांनी नेत्रदान केलं होतं. सध्या त्यांचे डोळे संगमेश्वर कॉलेज बघतायत, कारण ते ग्रंथ दिंडी तिथून निघाली, त्याच्यामुळे ती आठवण झाली त्या साहेबांची. जेव्हा जेव्हा त्या कॉलेजचे संस्थापक होते अप्पासाहेब काडादे, कारखान्यावरती गेल्यानंतर व्हाउचर समोर ठेवल्यानंतर त्या व्हाउचरवरती सही करण्या अगोदर आणि बिल पेमेंट पेड करण्या अगोदर प्रत्यक्ष जाऊन ती वस्तू कोणती आहे, कशी आहे, बरोबर आहे का नाही, प्रत्यक्ष समोर जाऊन पाहिल्याशिवाय त्या व्हाउचरवरती सही करत नव्हते. ही त्यांचा नियम होता. म्हणून ते कारखाना, ह्या मोठ्या मोठ्या संस्था नावं अशी होतात. त्याच्यामुळं चांगल्या ह्याच्या व्यक्तीचं किंवा चांगल्या कार्यक्रमाचं नाव कुठेही घेतलं जातं. काल अतिशय चांगल्या प्रकारे दिंडी निघाली. त्या ठिकाणी आपल्या अंजली मरोड मॅडम आल्या, उपजिल्हाधिकारी, त्यांनीही पा आपली पालखी खांद्यावरती घेतली, फोटोग्राफी केली. थोडंच बोलल्या पण अतिशय चांगलं बोलल्या, शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर जिल्हा कोषागार अधिकारी रणजित कदम साहेब आले, तेही चांगलं बोलले, त्यांनीही शुभे शुभेच्छा दिल्या. आणि ऋतुराज बुवा आले होते, त्यांनीही ते त्या संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्य आहेत सध्याचे. आम्ही बोलत बसल्या बसल्या मोरे साहेब, आम्ही बोलत बोलत बसल्या म्हणले मी संगमेश्वर कॉलेजचा. मी म्हटलं स सर संगमेश्वर नाव कसं म्हटलं, काय मला माहीत नाही म्हणले, मी प्राचार्याचं आहे एवढं. मग मला ते सांगावं लागलं की सातारा जिल्ह्यामध्ये कराडला कृष्णा आणि कोयनेचा संगम आहे, त्या संगमावरती संगमेश्वरचं छोटंसं मंदिर देवस्थान आहे आणि त्या ठिकाणी यशवंतराव चव्हाण सकाळ सकाळी संगमेश्वरला देवस्थानला गेले होते आणि त्या मंदिरमध्ये थांबले होते. आणि सोलापूरचे आप्पासाहेब काडादे इथून नंतर शिष्टमंडळ गेलं आणि घरी गेल्यानंतर सांगितलं की साहेब सिद्धेश्वरच्या मंदिरमध्ये गेलेले आहेत, तिथं जाऊन भेटा. मंदिरमध्ये गेल्यानंतर काय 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 प- नियोजन आहे म्हटले, कशासाठी आलाय भेटाय, तर यांनी सांगितलं आम्ही सोलापूर शहरामध्ये एक महाविद्यालय काढतोय आणि त्याला तुमचं नाव देतोय, यशवंतराव चव्हाण महाविद्यालय, तुमची परमिशन घेण्यासाठी आलोय. अहो म्हणले माझं नाव कशाला देता, आता तुम्ही ह्या मंदिरमध्ये आलाय, संगमेश्वर मंदिर आहे, संगमेश्वर नाव द्या आणि मग ते संगमेश्वर महाविद्यालय आहे. तर या ठिकाणी आपली ग्रंथदिंडी अगदी वाजत गाजत येता आली. अकोल्याहून अनंतरावत आले आणि तास दीड तास आपला सर्वांना खिळवून ठेवलं. त्याच्यानंतर परिसंवाद झाला, सर्व पाहुण्यांचे व्या व्याख्यानं झाली, निमंत्रित कवींचे सर्वांचे किती चौदाशे सदुसष्ट वेळा डायलिसिस झालेला कवी आपल्याला लाभला. चौदाशे सदुसष्ट वेळा डायलिसिस म्हणजे किती झालं. त्याच्यानंतर परिसंवाद झाला, आजचं कथाकथनही चांगलं झालं. आणि आताच्या समारोपासाठी मला दोन शब्द बोलण्याची आयोजकांनी हुसे साहेबांनी संधी दिली आणि आपण सर्वांनी ते शांतपणे ऐकून घेतलं. धन्यवाद.